एक महत्त्वाची बातमी, सुरेश धस यांच्या आरोपांवर अखेर पंकजा मुंडे यांनी मौन सोडलंय. कुणाच्याही प्रश्नांना उत्तर देण्याचं कारण नाही, सुरेश धसांमुळे बीडची मात्र बदनामी होती असं पंकजा मुंडे म्हणाले आहेत. राजकीय भूमिका न घेता संवेदनशीलतेनं याकडे पाहावं असा सल्लाही पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांना दिलाय. याआधी प्राजक्ता माळीचा उल्लेख आल्यानंतर त्यावर पंकजा मुंडे यांनी सल्ला दिला होता. मात्र खंडणी किंवा हत्या प्रकरणात त्यांनी सुरेश धस यांच्या कोणत्याही आरोपांना उत्तर दिलं नव्हतं. मात्र आता कुणाच्याही आरोपांना उत्तर देण्याची गरज नाही, मात्र सुरेश धसांमुळे बीडची बदनामी होतीये असं पंकजा मुंडे म्हणाले.
कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिल्या मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते एस आय टी लावा म्हणून. माझ्या बोलण्यामुळे ह्या राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले? ज्या अनेक गोष्टी ते आत्ता बोलतायत ते मागच्या दोन वर्षात का नाही बोलले? नाही, त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालाच आहे ना. कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये, त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं.